मित्रांनो, नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज तिसरा दिवस आणि हा सेपरेट ब्लॉग होणार आहे एका हिडन स्पॉटचा. तर आता आम्ही 7-8 लोक आहोत आणि सर्व चाललो आहोत दाभोळमधल्या एका सुंदर अशा हिडन स्पॉटवर, गंगासागर तलाव.
गंगासागर तलाव. गंगासागर तलाव.
तर ह्या ब्लॉगमध्ये फक्त आपण तो तलावाची फन मस्ती सगळं आपण कव्हर करूया. आणि आपल्याबरोबर भाई आहेत सोहम, गहिनी, विक्रांत आणि निशांत आणि शुभम सुद्धा आहे.
त्याची पायरी उतरायला एकदम.
इथे घे, इथे घे. कधी बघितली नसाल अशी विहीर आहे, एकदम युनिक. भुयारी मार्ग आहे, भुयारी मार्ग.
त्याच्यातून ही इथून जायचं खाली आणि इथून बाहेर येतं. म्हणजे साफसफाई करतच नाही कोणी तिथे.
इकडनं जाऊन
हे बघ, बघ दाखवतो.
पण असं गेलो
ही आता भरली आहे म्हणून इथून असा डोर आहे असा मध्ये, इथून खाशील जाशील खाली.
म्हणजे रस्ता आहे रे एक प्रकारचा, पाणी भरलंय त्याच्यात.
हा रस्ता असा गेलास, हा, पाणी भरलंय. दिसेल इथे आता दिसेल, पण तो दिसतोय का? तो कौ दिसतोय तिथून, मग इथून वर येतो तो,
त्या साईडने
त्या कौच्या आतमधून जायला लागतं.
इथून वर येणार, म्हणजे त्याच्या खालून
इथून वर येणार.
विहिरीला साफसफाई केली तर पोहतात लोक इथे भरपूर, पण आता काय
मग इथून कौ दिसतो बघ ना.
काय त्याचं कमानी
हा बा बघ.
मित्रांनो, तर फायनली आपण त्या स्पॉटवर पोचलो आहोत.
यो
फक्त तुम्ही व्ह्यू बघा. 1 2 3.
जन्नत.
मार उडी चल. हे इथून असं वरून डायव्हिंग करायला आहे. इकडे लाईटीचा पोल आहे, पूर्ण अख्खा आतमध्ये घुसलाय तो लाईटीचा पोल. आणि प्रॉपर असा गावाच्या मार्केटमध्येच आहे हे गंगासागर तलाव. तर आता आम्ही इथे फुल धमाल करणार आहे. ब्लॉगमध्ये बघत राहा. आणि कोणाची जम्प सगळ्यात चांगली येते कमेंट करा. काय बोलतो शुभम?
माझी.
तुझी. ओके, बोलतो शुभम सगळ्यात चांगली जम्पिंग करणार आहे, डायव्हिंग.
मान फाटलेली, तू उडी मारायला पाहिजे याची.
कोणाची काय फाटली?
ओके, काय बोलतो भैया? फाटली बोलतो तुझी.
दोन वेळा मी मारली तिथून, त्यानंतर ह्या लोकांनी मारली.
म्हणजे तू स्टार्ट केलं असं बोलतोय तू?
दोन वेळा.
ओके, दोन वेळा तू केल्यानंतर यांनी चालू केलं.
येस.
आज विक्रांत आहे, तुमचा मोठा भाव आहे. हे भाई, हे बघ पटेली मारतात, काय यांना समजव जरा.
भाई, आपण बघ आता कशी उडी मारतो.
हा.
मी खास दुबईवरून आलो उडी मारायला.
मग हबीबी दुबईचा आहे भाव माझा, दुबईवरनं आलाय फक्त याच्यासाठी. आज तो क्षण आलाय.
उडी मारायला आणि मी उडी मारणार आहे.
आणि आज बघूया काय होतं इकडे.
अख्खा महाराष्ट्र पाहतोय.
अख्खा महाराष्ट्र पाहतोय. कमेंट सेक्शन मध्ये सांगा.
आणि अशा प्रकारे
घरटण पाडायचा राजाचा विजय.
पाय सरतात का बघा.
आणि आपल्या बरोबर एक लाईफ गार्ड पण आहे, एक्सपर्ट.
एक्सपर्ट, एक्सपर्ट.
हा.
प्रो काय बोललो, swimming pro, ultra pro max भाई.
Ultra pro max भाई, भाई ठाकूर.
गाई टाकू.
भाई एकदम प्रोफेशनल स्विमर आहेत. तर आपल्याबरोबर म्हणजे कोण जास्त मस्ती वगैरे करू नये म्हणून ते आपल्यावर असं नजर ठेवायला आलेत.
पहिला पाया पडायला, पहिला पाया पडायचे.
नजर कैदेत ठेवायला आल्यात आम्हाला.
घरच्यांनी पाठवलंय.
नजर कैदेत ठेवायला.
नाही, आम्ही मागून घेतलेला लाईव्ह.
पण आमची मांडवली झालेली आहे की आम्ही मस्ती करणार. चलो, कहा से चालू करना है?
इथे जाऊया,
वहां से.
इथेच जाऊया.
तू तिकडे जाऊया.
इथून तिथे तिथपर्यंत जायचं.
तिकडे एक छान असं
एकदम लोड,
इथून जाता येत तिथपर्यंत?
जागा आहे, तिथून
हा,
एकदम लोड घेऊ नका.
इथून तिथपर्यंत जातात? तुम्ही गेलात काय?
हळूहळू आपण हळूहळू जाऊया.
जाऊ शकतो, पण ऐक, सेंटरला तुला पकडायला काही नाही, तुला कंटिन्यू हातपाय मारायचे आणि तिथे जायचं आहे.
डायरेक्ट या उंचावर नाही जायचं आपल्याला.
तुम्ही गेलात का इथून तिथे?
मी पोलपर्यंतच गेलो, पुढपर्यंत नाही गेलो.
तर ही जी हाईट आहे वरची, जिथून आम्ही डायव्हिंग करणार आहोत, ती ऑलमोस्ट 20-22 फूट आहे.
पोलपर्यंत गेलास तर पकडशील, थोडा रेस्ट कर, परत जा पुढे.
किती मीटर आहे?
आणि हे डीप माहिती नाही किती आहे, असेल 30च्या आसपास डीप.
30 30 आहे ब्रो.
हे भावेश जा एक आपल्याला क्रॉस करायचं. भावेश हा करेल.
हां, आरामात आरामात.
करायला तर करू, प्रॉब्लेम नाही.
मी ना जलपरी आहे ना.
चल.
जलपरा
चल परा
नाही नाही, जलपरी.
तुम्ही जलपरा
परा. चला जाऊया तिथपर्यंत.
होऊन.
हा, फोन बिन जरा फोटो बिटो काढूया.
मच्छुआरेसारखे पळत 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 येत आहेत हळू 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 हळू. बघूया पहिला कोण पोचतो यांच्यामध्ये. The professional swimmers प्रत्येक तालुक्यातून आम्ही बोलवलेत.
चलो बाय. 1 2 3. Ganpati Bappa,
Stop stop stop, जरा पीछे लेना. जी सर. जरा जूम करो उस पर.
गणपती बाप्पा.
मी खास दुबईवरून आलो उडी मारायला.
मग
चल बाय गणपती बाप्पा.
भाई बाबा शेवटची बार चल मार बाबा.
ए थांब सोम.
मार भाऊजा, व्हिडिओ चालू आहे.
थांब थांब थांब,
लवकर घे भाऊ, चल मार चल.
मागे सूरज.
ए वरती हात ठेवू रे, कोटवर पाणी आहे. चालू आहे, वरती हात
चालू आहे, चालू आहे.
यार मला मारायचे. हे का काय मारायचे काय त्याला त्याला त्याला
भाई फुल मेहनत, आमचे व्हिडिओ काढतोय, पोहायला येत नाही ना त्याला म्हणून.
असा आपण छपतो भाई, हे लाल झाला साहेब.
आणि फायनली आम्ही आता या लोकेशनपासून निघत आहोत आणि thank you for this adventure.
Full धमाल, फुल धमाल.
तर मस्त तलावामध्ये जाऊन फुल धमाल केली आम्ही सगळ्यांनी. आणि आता आता जातो आम्ही विहिरीवर आंघोळ करायला. तर ते आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघूया. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आपण असणार आहे विहिरीवर आणि उद्या आहे गौरी विसर्जन. ते सगळं आपण 2 दिवसाचं नेक्स्ट ब्लॉगमध्ये कव्हर करूया. हा ब्लॉग इथे एंड करूया. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटू भेटू लवकरच.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.